तुम्हाला माहिती आहे का, बुद्धांच्या काही मूर्तींमध्ये त्यांच्या डोक्यावर नाग का असतो? ही केवळ शिल्पकला नाही, ही एका सत्य घटनेची आठवण आहे. ज्ञानप्राप्तीनंतर सहाव्या आठवड्यात बुद्ध एका झाडाखाली ध्यानस्थ बसले होते. तेव्हाच आकाशात विजा चमकल्या, आभाळ फाटलं आणि मुसळधार पावसात एकाकी शांत बुद्ध बसले होते. त्या क्षणी तलावातून बाहेर आला एक नागराज, मुचालिंद. त्याने आपल्या शरीराने बुद्धाभोवती वलय तयार केलं आणि आपल्या फण्यांनी त्यांच्या डोक्यावर छत्र धरलं. हा क्षण केवळ संरक्षण नव्हता, तो समर्पणाचा होता. ही कथा पाली बौद्ध ग्रंथ विनयपिटक महावग्गामध्ये नमूद आहे. सहाव्या आठवड्यात मुचालिंद नावाच्या नागराजाने सात दिवस बुद्धांना पावसापासून संरक्षण दिलं. आजही ज्या मूर्तींमध्ये बुद्धांच्या मागे नाग दिसतो, ती या घटनेची आठवण करून देते की निसर्ग, प्राणी आणि माणूस.